नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज एक तुम्हाला मस्त संध्याकाळची डिनर रेसिपी सांगणार आहे. खूपच साधी रेसिपी आहे, थोडीशी वेगळी, थोडीशी माझ्या स्टाईलची. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि आपण बघूया रेसिपी करता करताच तुम्हाला समजेल मी काय करते ते. चला, शेवगाच्या शेंगा खूप वेगळ्या पद्धतीने वापरल्या जातात. या शेवग्याच्या शेंगा मी मीठ, हळद टाकून पाण्यात उकळवून घेतलेल्या आहेत. तर या माझ्या शेवगाच्या शेंगा तयार आहेत. आणि आता आपण एक भाकरी करणार आहोत, थोडी वेगळी, रोजचीच आहे आपली ज्वारीची भाकरी, पण थोडीशी भाकरी आपण वेगळी करणार आहोत, कारण आपल्याला शेवग्याच्या शेंगाबरोबर ती भाकरी जी खायची आहे ते शेवग्याच्या शेंगाचं कालवण आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर मी हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ माझं विहिरी गेलेलं आहे, त्यामुळे मी त्यात एक चमचा गव्हाचं पीठ घातलं आहे, मीठ घातलं, ओवा घातला, ही थोडी कोथिंबीर घातली आणि मी त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे. आपली ज्वारीची भाकरी खूप छान तयार होते. तर थोडीशी हळद घातली आणि कोथिंबीर. आता मी हे सगळं कालवून घेते एकत्र आणि गरम पाणी केलेलं आहे. आपण आधी ज्वारीची भाकरी करून घेणार आहोत. हे आता पीठ मी भिजवते आणि मग तुम्हाला पुढचं दाखवते. पीठ भिजवून घेते. आता एक ही ज्वारीचं पीठ मी हे इतकं नेहमीसारखं आपलं नरम भिजवून घेतलं आहे. म्हणजे साधारणपणे एक कप आपण ज्वारीचं पीठ घेतलं तर त्या एकच चमचा फक्त गव्हाची कणिक घालायची. विरी गेलेली ही जी भाकरी आहे ना, ही बघा, ही अशी छान थापल्याही जाते, काहीच होत नाही आणि भाकरी दिसतेही सुंदर, खायला पण मजा येते. बरेचदा काय होतं की लक्षात राहत नाही, थोडंसं पीठ उरून जातं, मग त्या पिठाचं हे असं आपल्याला करता येतं. आपली आता ज्वारीची भाकरी मस्त तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगांचं जी आपण रेसिपी करणार आहोत ते आहे शेवग्यांचं शेंगाचं पिठलं. पण ते पिठलं अगदी आपण पातळ करणार आहोत. ज्वारीची भाकरी त्या पिठल्यात कुचकरून खाता येईल या पद्धतीने ते आपण ज्वारी शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करणार आहोत. पिठल्या आणि पिठलं गरम गरमच पाहिजे, त्यामुळे भाकरी आधी करून घेतली आणि आता आपण याच्यानंतर पिठलं करू. ही भाकरी झाली की आपण पिठल्यासाठी कढईवर ठेवूया. ही पहिले भाकरी मी शेकून घेते. दुसरी भाकरी शेकून घेतली की पुढची तुम्हाला रेसिपी दाखवते. आपली दुसरी भाकरी पण छान तयार झाली आहे. आता हिला आपण शेकून घेऊया आणि मग यानंतर आपण याच्यावर कढई ठेवणार आहोत.
कढईत मी तेल घातलं आहे, त्याच्याखाली आपला गॅस लागलेलाच आहे. शेवग्याच्या शेंगाच्या पिठल्यासाठी आपण जे काही वापरणार आहोत ते मी सांगते. हा ओवा आपण ज्वारीच्या पिठात घातला त्यामुळे हा ओवा मी वेगळा काढून ठेवते. आपल्याला ओव्याचं काहीही काम नाही आहे. आता हिंग, मोहरी, हिंग, मीठ, लाल मिरच्या, कढीपत्ता, लाल तिखट, हळद आणि ही कोथिंबीर आपण नंतर वरती टाकणार आहोत. कोथिंबीर आणि खोबरं आपण फक्त हे करणार आहोत. आता हे पिठलं करण्यासाठी आपल्याला आधी लागेल ते पाणी. तर हे पाणी मी आता घेतलेलं आहे, पण आपल्याला पातळ पिठलं करायचं आहे, त्यामुळे बेसनाचा अंदाज घेण्यासाठी आता माझा हा चमचा आहे, या चमच्याने मी एक, दोन आणि हे म्हणजे समजा की तीन चमचे मी पीठ घेतलं आहे फक्त बेसनाचं, त्याच्यापेक्षा जास्त पीठ घ्यायचं नाही. आणि बेसन कमी असेल तर हे पातळ पिठलं तुम्हाला फक्त शेवग्याच्या शेंगाचंच करायचं आहे असं नाही, कांद्याचं पिठलं, टोमॅटोचं पिठलं, पातळ पिठलं तुम्ही करू शकता, मुळ्याचं पिठलं छान करू शकता. हे सगळं हाताने व्यवस्थित गाठी याच्या मोडून घ्यायच्या, कारण काय होतं चमच्याने आपण केलं ना बरेचदा त्या गाठी तशाच राहतात, म्हणून हे आणि हे आपल्याला पातळ पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आम्ही हे थोडंसं जरा थांबवते कारण तेल तापलेलं आहे. आपण आधी फोडणी देऊन त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया आणि मग नंतर परत आपण हे हाताने मऊसूत मिक्स करूया, नाहीतर ती फोडणी जळायची शक्यता असते. मी याच्याखालचा गॅस बंद करते कारण तेल माझं खूपच तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये मोहरी टाकूया, लाल मिरच्या, या गाठी अशा खाली होतात बघा. अगदी पातळ पाणी पिठल्याचं त्यात गेलं पाहिजे, याने जवळपास अर्धी कढई पिठलं आपलं तयार होईल. जवळपास हे दीड कप पाणी आहे. दीड कप पाण्यामध्ये म्हणजे मी अक्षरशः तीन चमचे बेसन घातलेलं आहे. थोडासा कढीपत्ता, माझ्याकडला कढीपत्ता वाळलेला आहे, हळद, हिंग आणि या शेवग्याच्या शेंगा परतवून घेऊया. तिखट शेवगाच्या शेंगांमध्ये आपण मीठ घातलं होतं, आपण मीठ घातलं नाही आहे त्या याच्यात, या बेसनात आपण मीठ घातलेलं नाही. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे बेसनाच्या हिशोबाने. आपलं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं तयार झालं. आता यात थोडंसं पाणी आपण वाढवणार आहोत. शेवग्याच्या शेंगाही उकडवलेल्या होत्या, त्यामुळे आपलं हे पिठलं छान तयार झालं आहे. आणि आपण पाण्यातच घालून म्हणजे हे केलं होतं बेसन.
बस, याच्यापेक्षा जास्त नको. ही पिठल्याची कन्सिस्टन्सी. शेवग्याच्या शेंगाचं पिठलं आपलं तयार झालं. यामध्ये कांदा लसूण वगैरे काहीही घालायचा नाही. तर आपण आपली रेसिपी प्लेटिंग करून घेऊया. पिठलं आपलं तयार झालं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. या पिठल्याबरोबर आपण हा ठेचा ठेवतो आहे. यात आपण आपलं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं काढून घेऊया. मस्त गरम गरम शेवग्याच्या शेंगाचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा. पिठल्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. थंड झाल्यावर हे थोडं आणखीन घट्ट होणार आहे. आता या पिठल्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि हे सुकं खोबरं तुम्ही बघू शकता. शेवग्याच्या शेंगाचं पिठलं, भाकरी आणि ठेचा. आपला हा आजचा मेनू, संध्याकाळचा डिनरचा मेनू किती फर्स्ट क्लास झाला. अतिशय चविष्ट, अतिशय पौष्टिक आणि पुन्हा ग्लुटन फ्री भाकरी. आपण एकच चमचा त्यात गव्हाचं पीठ घातलं होतं. तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं पिठलं, पातळ पिठलं, ज्वारीची भाकरी आणि ठेचा हा आजचा मेनू कसा वाटला ते मला जरूर जरूर कॉमेंट करून सांगा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट अगदी जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपके ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी खूपच शांततेने पाहिली. खूप खूप धन्यवाद.